आंतरजातीय विवाह केलेल्या जोडप्यांना आर्थिक सहाय्यता देण्यासाठी योजना समाज कल्याण विभागामार्फत चालवली जाते. जिल्ह्यात असे एकशे चाळीस लाभार्थी जोडपे आहेत. त्यांना प्रति जोडपे पन्नास हजार रुपये याप्रमाणे सत्तर लाख रुपयांचा लाभ वितरित करण्यात आला आहे.
समाज कल्याण विभागामार्फत राबवल्या जाणाऱ्या योजनेत जिल्ह्यातील एकशे चाळीस लाभार्थी पात्र होते. त्यांना लाभ देण्यासाठी सत्तर लाख रुपयांची तरतूद करण्यात आली होती. बहात्तर लाभार्थ्यांच्या खात्यावर रक्कम जमा झाली होती. मात्र छप्पन्न लाभार्थ्यांचे अप्रुव्हल एकतीस मार्च रोजी कालबाह्य झाले होते आणि बारा लाभार्थ्यांना बँकेकडून अप्रुव्हल मिळालं नसल्याने अठ्ठ्याहत्तर लाभार्थ्यांच्या लाभाची तरतूद शासनानं परत केली होती. तसेच प्रादेशिक उपायुक्त दीपक खरात, आयुक्त ओमप्रकाश बकोरिया यांना याबाबत समाज कल्याण अधिकारी साहेबराव चव्हाण यांनी माहिती दिली. राज्याचे सामाजिक न्यायमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट, सचिव डॉक्टर हर्षदीप कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली आदेश निर्गमित करून उर्वरित अठ्ठ्याहत्तर लाभार्थ्यांचे अनुदान चौतीस लाख रुपये तत्काळ पुन्हा अनुदानित करण्यात येणार आहे. आता या सर्व एकशे चाळीस लाभार्थ्यांना लाभाचे वितरण झाले असल्याची माहिती समाज कल्याण विभागाच्या वतीने देण्यात आली आहे.